मी चंद्रभान वसंतराव ताजनपुरे गेली कित्येक वर्षापासून चेडी परिसरातील प्रत्येक सामाजिक कार्यक्रमामध्ये माझा सहभाग असतो. अनेक सामाजिक उपक्रम करत असताना अनेक लोकांना राजकीय ईर्ष्या प्राप्त होते. मला देखील या ठिकाणी राजकीय ईर्ष्या येत्या निवडणुकीमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये मी भारतीय जनता पार्टी सर्वसाधारण महिला माझ्या पत्नीसाठी मी उमेदवारी अर्ज पक्षाकडं पाठवला आहे. तरी भारतीय जनता पार्टी या पक्षानं जर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर उमेदवारी दिली तर नक्कीच या प्रभागातील जे आरक्षण पडलं आहे एस सी महिला आणि ओबीसी पुरुष आणि सर्वसाधारण महिला या तिन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी नक्कीच माझे प्रयत्न त्यासाठी जीवाचं रान करेल आणि तिन्ही पक्षाच्या निशाणीसमोरील बटन दाबण्यासाठी सर्व प्रभाग एकोणावीसच्या चाळीस पस्तीस हजार मतदार असलेल्या लोकांना मी कमळ या निशाणीचं चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवल आणि येत्या पंधरा तारखेला प्रचंड मताने भारतीय जनता पार्टी या प्रभाग एकोणावीसमध्ये विजयी होण्याची महत्त्वाकांक्षा मी माझा सर्व परिवार, माझे नातेवाईक, सर्व मित्रपरिवार मी त्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उमेदवार विजय करण्यासाठी माझे प्रयत्न असतील. हेच मी या प्रसारमाध्यमाच्याद्वारे सर्व प्रभागातील नागरिकांना, पक्षातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना, ज्येष्ठांना सांगू इच्छितो. राहिलेली कामं म्हणजे मी माझ्या प्रभागामध्ये फिरत असताना माजी नगरसेवकांनी, मी म्हणत नाही विकास केला नाही, शंभर टक्के त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेच्या हिशोबाने लोकांनी जे जे लोकांनी त्यांना सांगितलं असेल तो विकास करण्याचा निश्चित त्यांनी प्रयत्न केला. मी प्रथम मी माजी नगरसेवकांचे धन्यवाद करतो, तर त्यांनी त्यांच्या पर्यायाने जो विकास केला, मी सर्व प्रभाग नागरिक प्रभागातील नागरिकांच्या वतीनं त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि उरलेला विकास माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याकडं त्यांनी ठेवला आणि जो काही उर्वरित विकास असेल नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एकोणीसमधील नागरिकांचा, नागरिक जे जे मला प्रश्न सांगतील त्या त्या प्रश्नाचं उत्तर मी शोधून दिल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही मी आज प्रसारमाध्यमांच्या समोर देतो. प्रभाग एकोणावीस मी माझ्या पत्नीसाठी मी दोन हजार बारामध्ये सुद्धा निवडणूक लढवली होती माझ्या पत्नीसाठी. माझं शॉर्टकट म्हणजे कमी कालावधीमध्ये मी ते माझं लग्न झालं आणि मला त्यावेळेस लोकांना भेटण्याचा, बोलण्याचा प्रसंग आला नाही, परंतु आज माझ्याकडे खूप वेळ आहे. माझ्या हिशोबाने मी या प्रभागातील प्रथम उमेदवार आहे, तर मी माझ्या पत्नीची प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून लोकांना लोकांना सांगू इच्छितो की माझी पत्नी जर तुम्ही प्रचंड मताने जर निवडून दिली तर माझी पत्नी नाही तर या प्रभागातील जे काही भारतीय जनता पार्टी जे काही निशाणी देतील, जे उमेदवार देतील, त्यांनी दगड जरी दिला त्या दगडाला शेंदूर लावायचं काम हा चंद्रभान ताजनपुरे या ठिकाणी करेल, अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो आणि थांबतो.